खडवली आईची.
तुमचं स्वागत आहे Akash Mhatre nine five YouTube चॅनलवरती ना. आजचा आपला ब्लॉग असणार आहे, आज जाणार आपण शिलगावची खरुली आईचे दर्शनाला. तिथे केस काढायचे आहेत, आपल्या दादाच्या पोराची पण काढायची आहेत आणि अक्षयचे पण पोरं आहे केस तिथे काढायला गेले ते लोक ऑलरेडी पहिलेच ना, घरातली फॅमिली पहिलेच तिकडे गेल्या ना, आता आपण चालल्या. तुम्हाला दाखवतो आपण यायचं असेल खरुली आईच्या दर्शनाला तर तुम्हाला दाखवतो मी कसं यायचं आणि कुठनं यायचा. तो आपला यो आता कल्याण शिलफाटा रोड, जर तुम्ही डोंबिवलीवरनं किंवा बदलापूर अंबरनाथ या रोडने येत असाल तर तुम्हाला दाखवतो मी कुठल्या रोडने तुम्हाला जायचं आहे. यो कल्याण शिलफाटा रोड आहे, इथनं पुढे गेला तीन किलोमीटर, खिडकालेश्वर मंदिरपासून जर तीन किलोमीटर पुढे गेला तर तुम्हाला लागतो सर्कल, डायघर नाका शिल्प कल्याण फाटा हा सर्कल लागतो, तो तुम्हाला दाखवतो मी. तिथनं तुम्हाला राईट मारायचा. आता कल्याण फाटा नाक्यावरनं आपण राईट मारला आणि मग आपण निघलो आता मुंब्रा शिल या रोडला. हा ठाणा रोड आहे आणि पुढे तुम्हाला मुंब्रा लागेल आणि शिलफाटा आहे, शिलफाट्याच्या पुढेच आहे आपला खरुली आईचं मंदिर. तुम्हाला दाखवतो, तिथे लेफ्ट साईडलाच गेट आहे. शिलफाटा ब्रिज जर सोडला तुम्ही ना, त्याच्या पुढे जर तुम्ही दोनशे मीटरवरती लेफ्टलाच आहे खरुली आईचा कमानी आहे तिथे मंदिराची, तर तुम्हाला दिसणार नाही, थोडा स्लो गाडी करून जायला लागेल. बघा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा थोडा कच्चा रस्ता. तुम्ही असं वरती चढताच तुम्हाला मंदिर दिसेल. बघा सह्याद्रीच्या कुशीत आहे आपला खरुली आईचं मंदिर. तुम्हाला थोडा पुढे जायचं, मग तिकडे गेल्यावरती देवीच्या पायऱ्या आहेत, त्या चढून जायचं. हे बघा मित्रांनो, आता आलो आपण देवीच्या पायऱ्यांना. हे बघा इथनं स्टार्ट होतं खरुली आईच्या पायऱ्यांना, तुम्हाला वरती चढत जायला लागतं. तुम्हाला दाखवतो किती पायऱ्या आहेत खरुली आईच्या. आपल्या अर्धे गाड्या तर येल्या ना, अर्ध्या गाडी तुम्ही वरती पण गाडी पार करू शकता, पण वरनं जायला तिकडून रस्ता, पण आपण खालनच जाऊ वरनं जाण्यापेक्षा. चला आता आपण पायरीचं दर्शन घेऊ, मग सुरुवात करू चढायला. जय खरुली माते. बघू शकता किती शांत ठिकाण आहे खरुली आईचा, तुम्ही कुठेही बसू शकता. आता सध्या तर कमी गर्दी असतं, पण भरपूर जागा असतं आणि काहीतरी व्यवस्था पण आपल्याला बसण्याची केलेली आहे. तुम्ही बघू शकता वरती. आणि नक्की तुम्ही या इथे, तुम्हाला दाखवलंच मी कसा यायचा इथे. खरुली आईच्या डोंगरामध्ये कुठले कुठले साप आहेत ते बघू शकता. आपली पनीस हे बघ कुठे वरती दाखवलं का इकडे बघ आपली पनीस बघा. पोरे कुठे बापूस? हा हे बघ, यो बापूस, यो पोऱ्याचा बापूस, हे बघा यो पोऱ्याचा बापूस अक्षय म्हात्रे. हा योगेश म्हात्रे. फुल सोय चालू भाई इकडे तयारी. नमस्कार जय, नमस्कार. हा जेवणाची तयारी चालू झाली फुल. हा हा प्रवीणदा म्हणत जेवायला. ए टाकलो तेव्हा एक टाकल्याचं तर केस कपलं. हे लेट झालो ना. हे म्हणजे पप्पा कुठे? चांगली शॉपिंग केले. चला नमस्कार, सगळीकडे आपलीच पार्टी. चला मग करताना पोरा बघा आमची तयारी चालू आली. हाय ऋषिया आला एक जा लवकर जा रे जेवायला, लवकर बनव जा. चला अजून आपली गँग तिकडे अर्धी एक. हा हा मोठ्या ब्लॉग मध्ये घेतो मला. ऐका रे दीदी, बघा आमची माजी नगरसेविका पार्वताबाई म्हात्रे शॉपिंग करताना. बाबूची चकटी किल्ली आहे तिकडे बघ. ऐका ऐका या मंडळी इकडे आहे. जीत जेवणाची तयारी चालू आहे. मंडळी दिवे ए तुझं एक अर्ध ग बायको बघा केसा गेले ना आली केरेटीन. हम्म यायचा तिरापणी एक कोंबडा देवीला द्यायचा असतो, तो साजी तयारी चालू आहे. मामा बघा कसा हे रे. हा हे कपले का बरं गावठी. चला आता आपण खरवली देवीच्या वरती चढतो पायऱ्या ना दर्शनाला, कारण का अर्धी पब्लिक तर दर्शन घेऊन आलेली आहे. केलं दर्शन आवर लवकर. चला मग आता मी पण येतो दर्शन घेऊन. चला हो बरं आहे बरं आहे. कारण तो चढताना समजतं पायऱ्या, तुम्ही किती फिट असतं, तुम्ही स्वतःवर किती लक्ष दिला पाहिजे. या पायऱ्या चढताना समजतं. बघा वरती कसं परिसर आहे आणि इथे प्राणी पण भरपूर आहेत, वेगवेगळे पक्षी आहेत. बघा इथे बॅनर लावलेला आहे, याच्यात कुठले कुठले पक्षी आहेत या जंगलात ते तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो खडोली आईच्या डोंगरात कुठले कुठले प्राणी आढळलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. आता आपण पोचलो वरती आईच्या डोंगरावरती. तुम्ही जाताच आपल्याला दर्शन होतं जगदंबा आईच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपण वरती चढलो. मेन सूचना तुम्ही ऐका, इथं स्वच्छता ठेवा, कारण आपला मंदिर आहे, आपल्या देवीचं मंदिर आहे आणि आपण स्वच्छता ठेवलीच पाहिजे. हे बघा आता आपण पोचलो वरती.
बघू शकता किती मंदिरावरती आहे आणि तुम्हाला बघायला भेटेल, वरनं सर्व दृश्य बघायला भेटेल. कसा डोंगराच्या कुशीत आहे आपल्या देवीचा मंदिर. वरती बघा कशी जागा आहे. नवरात्रीमध्ये जाम गर्दी असते आणि भरपूर भाविक येत असतात आपल्या खरुली आईच्या दर्शनाला. आता आपण पोचलो आईच्या गाभाऱ्यात, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आपण गेलो आईकडे. बघा आईची मूर्ती कशी डोंगराच्या कुशीत बसलेली आहे बघा. भरपूर वर्षापासून आईचं स्थान आहे इथे. तुम्हाला दर्शनाला जर इथे यायचं असेल ना भाविकांनो, जर तुम्ही येऊ शकता. दिवा स्टेशनला पण उतरून तुम्ही इथे येऊ शकता, खरुली देवी बोला शिलगाववरनं. आणि जर तुम्हाला मुंब्रा स्टेशनवरती येलं तरी मुंब्रा स्टेशनवरनं पण तुम्हाला मंदिर जवळच आहे, जास्त अंतरावरती ना, दहा ते पंधरा मिनिटावरतीच आहे. तुम्ही येऊ शकता इथे दर्शनाला. किती भारी मंदिर आहे आईचा, तुम्ही बघितलाच, तुम्हाला सर्व दाखवलं जातं मी ब्लॉगमध्ये ना. मेन करून नवरात्रीत भरपूर गर्दी असतं आणि नवरात्रीमध्ये आयोजन पण चांगलं असतो. रोजचा रोज भजन असतं, शिलगावचे सर्व मंडळी करत असतात. आता आपण दर्शन घेऊन खाली उतरतोय आणि खरंच रिलॅक्स वाटतं जेव्हा आपण देवीचं दर्शन घेतो. खरुली आईचं झालं, आपल्या आगरी कोल्यांची देवता म्हणजे खरुली देवी झाला, आपले मुंब्रा देवी झाला, आपली एकवीरा आई. आपण आईला आपल्या जेव्हा मुलाचं केस काढायचे असतात तो आपण तो मान देत असतो आपल्या आईला. आणि मेन गोष्ट म्हणजे इथे उन्हाळ्यात तर भरपूरच गर्दी असतं. जेवढे आपले आगरी समाजले आजूबाजूचे जेवढे लोक भाविक आहेत तेवढे दर्शनाला येत असतात आणि आईला जो मान असतो कोंबडा बकऱ्याचा तो मान देत असतात इथे येऊन. आणि खरंच एक प्रसन्न असा वाटतो का आई खरंच जागृत स्थान आहे. खरुली आईचं स्थान म्हणजे एकदम जागृत आहे. तुम्हाला नक्कीच अनुभव येईल, तुम्ही नक्कीच एकदा इथे देवीच्या दर्शनाला यावा. मित्रांनो बघा इथे तुम्ही आराम करू शकता आणि तुम्ही जेवायला पण बनवू शकता इथं येऊन. आणि एकदम एकदम सोय पण एकदम चांगली आहे बसायसाठी, झाडाच्या खाली एकदम सावलीमध्ये आहे. आपला देवीचा आईचा प्रसाद असतो तिरापणी बोलताना याला, तो देवीला दाखवायचा, त्याच्यानंतर आपण जेवायचं असतं. मित्रांनो हा AKASH MHATRE यांच्या मुलाचा केस काढायचा कार्यक्रम आहे आणि बोकरा कापलाय बघा. सगळे वाट बघताना असं वाटतं कवा कपत कवा खपतान ऋषा
बोल लवकर, मग
नाही, ऋषा व्हेजिटेरियन आहे हा दात बाजू नाही का ना ना
मागवणार. अरे मग आम्ही ना आम्ही आणू यार, बी लागले का तुला?
बाई.
हा?
मा तू किती वर्षापासून इथं बकरे इकडे कपतं म्हणजे आपल्या इकडे?
पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्ष झाली इथंच आईच्याच आपल्या मंदिरांना. कसा वाटतं तुला सांग आता आपल्या इथं समाज लय चांगला वाटतं ना आपल्या देवीचं मंदिर विंदिर खरंच मामा. तर आमचा जेवायला शिस्त मग जेवायला शिजला का मग जेवून आपण निघू डायरेक्टली घरी जायला. बघा किती पब्लिक वाढली, भरपूर पब्लिक वाढली. आता एक वाजले, आपण लवकर आलतो. गाडी आणायची असेल ते बघा इथनं येऊ पण रस्ता डायरेक्ट खालनं वरती पण येऊ शकतो, पण आपण खालच्या आल्या जवळ आहे जागच खाली आहे ना. आपण इकडून चालतच आलो, पहिले पायरीपासूनच आलो आपण, मग गाडी ना आणली बरं.
मामा रुपये दे. अरे टाक.
हदो तर आता जेवायला बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. आता मित्रांनो आपला जेवण झाला, आपली अर्धी मंडळी राहिली आणि अजून प्रोग्राम होता त्यांचा बसा विसाचा, पण आपल्याला बसून जमणार नाही कारण का आपल्याला जायचं धाब्यावर, अजून आपली कामं हत्ती करायची आहेत आपल्याला. न संध्याकाळची आपल्याला बाहेर जायचा, तो दुसरा एक ब्लॉग पडणार आपला. तर गाईस तुम्हाला कसं वाटलं आपला खरोली आईचा ठिकाण? नक्की तुम्ही या मंदिराला विजिट द्या. तुम्हाला सांगितलं स्टेशन जवळ आहे, दिवा स्टेशन मुंब्रा, फक्त इथे येताना बोलायचा खरवली देवी shilgaon. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका ना. चॅनलला सबस्क्राईब करा. चला गाईज, बाय बाय.